नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय 11वं, निहकर्मी पतिव्रता कौ अंग. आज आपण दोहे घेणार आहोत 10 ते 12. भक्तीने परमात्म्याची प्राप्ती होते, पण त्यासाठी भक्ती कशी हवी त्याबद्दल कबीर सांगतायत. आपण प्रथम 10वा दोहा ऐकूयात.
जब लगी भगति सकामता, तब लगी निर्फल से. कहे कबीर वे क्यों मिले निहकामी निज देव. जब लगी भगति सकामता, तब लगी निर्फल से. कहे कबीर वे क्यों मिले निहकामी निज देव.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सेव, सेव म्हणजे सेवा, निहकामी म्हणजे निष्काम. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जेव्हा भक्तीमध्ये कामना मिसळलेली असते, कोणत्या तरी स्वार्थाने ईश्वर स्मरण केलं जातं, तेव्हा ती सर्व सेवा व्यर्थ होते. कबीर म्हणतात की जो ईश्वर निष्काम आहे तो निष्काम भक्तीनेच प्राप्त होऊ शकतो. सकाम भक्तीने तो कसा काय मिळेल? भगवद्गीतेमध्ये सुद्धा आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी असे भक्तांचे 4 प्रकार सांगितलेले आहेत. त्यातील ज्ञानी भक्त भगवंतांना आवडतो अशी भगवंतांनी पुस्ती देखील जोडलेली आहे. आर्त, जिज्ञासू आणि अर्थार्थी हे काहीतरी कामना धरून भगवंतांची भक्ती करत असतात. त्यांना देवाची प्राप्ती नको असते, तर विषयांची प्राप्ती हेच त्यांचं मुख्य ध्येय असतं. कारण त्यांचं मन विषयाभिमुख असतं. विषय प्राप्तीसाठी तो देवाला साधक बनवतो, तेव्हा देव त्याला हव्या असलेल्या गोष्टी देतो. पण ही देवाची खरी भक्ती किंवा खरी सेवा नाहीये, तर ती विषयांचीच सेवा ठरते. फक्त देवप्राप्ती व्हावी यासाठी जी भक्ती केली जाते तीच खरी भक्ती आहे. आणि मग विषय प्राप्तीसाठी केलेल्या भक्तीमुळे खऱ्या देवाची प्राप्ती तरी कशी होईल? आता आपण ऐकूयात मराठी साखी.
मनी कामना धरून भक्ती ती तर निष्फल सेवा. प्राप्त करीशी का अशा भक्तीने तू त्या निष्काम देवा. मनी कामना धरून भक्ती ती तर निष्फल सेवा. प्राप्त करीशी का अशा भक्तीने तू त्या निष्काम देवा.
भक्ती कशी करावी ते कबीर 11व्या दोह्यात सांगतायत. ऐकूयात आपण 11वा दोहा.
आसा एक जू राम की दूजी आस निरास. पाणी माहे घर करे ते भी मरे पियास. आसा एक जू राम की दूजी आस निरास. पाणी माहे घर करे ते भी मरे पियास.
अर्थ ऐकूयात. मनुष्याने केवळ रामप्राप्तीचीच इच्छा करावी आणि इतर सर्व कामना व्यर्थच आहेत. सकाम भक्ती म्हणजे पाण्यामध्ये घर करून तहानेने मेल्यासारखंच आहे. ते एक ब्रह्म जाणून घेतलं की सर्वच ज्ञान होतं, मनुष्य सर्वज्ञ होतो. तेव्हा मनुष्याने त्या ब्रह्माचं ज्ञान होण्यासाठीच प्रयत्न केले पाहिजेत, त्यासाठीच परमेश्वराची भक्ती केली पाहिजे. परंतु मनुष्य परमात्म्याचं ज्ञान वगळूनच इतर सर्व प्राप्त करण्यासाठी प्रयत्नशील असतो. इतर सर्व गोष्टी या खरं तर विनाशीच असतात. त्यामुळे भक्तीने जरी आज त्या प्राप्त झाल्या तरी त्या काही कालानंतर नाश पावणाऱ्याच असतात. त्यामुळेच कबीर म्हणतात की दुजी आस निरास, म्हणजे दुसरी कोणतीही आशा ही निराशेलाच कारणीभूत होते. वास्तविक परमात्माच या सर्व सृष्टीत भरून राहिलेला आहे. त्या सृष्टीतच आपण आहोत. घड्यात पाणी आहे आणि घड्याही पाण्यातच आहे, परंतु आत्मा परमात्म रूप असून सुद्धा त्याला त्याचं ज्ञान नाहीये. पाण्यात राहूनही तहानेने मृत्यू पावावं अशीच मनुष्याची स्थिती झालेली आहे. आता आपण मराठी साखी ऐकूयात.
आशा एक करी रामाची तर सर्व निराशा. पाण्यामध्ये राहून परी तू जाईना तव तृषा. आशा एक करी रामाची तर सर्व निराशा. पाण्यामध्ये राहून परी तू जाईना तव तृषा.
म्हणून कबीर इतर सर्व कामना सोडून द्यायला सांगतायत. इतर कामना मनात धरून भक्ती केली तर काय होतं ते कबीर 12व्या दोह्यात सांगतायत. ऐकूयात आपण 12वा दोहा.
आसा एक जू राम की दूजी आस निवारी. आसा फिरी फिरी मारसी जो चौपड़ के सारे.
आसा एक राम की, दूजी आस निवारी. आसा फिरी फिरी मारसी, जो चौपड़ के सारे.
चौपड, चौपड म्हणजे सारीपाट. दोह्याचा अर्थ ऐकूयात. रामप्राप्तीची आशा करणं ही एकच आशा योग्य आहे. तू इतर सर्व आशांचं निवारण कर. इतर आशा मनात ठेवून जर भक्ती केलीस तर सारी पाटाच्या पटावर जशी सोंगटी परत परत मारली जाते तसा तू परत परत मारला जाशील. मनुष्य विषय सुखाच्या ओढीनेच अनेक इच्छा करत असतो आणि त्या पूर्ण करता करता आयुष्य संपून जातं, पण इच्छा काही संपत नाहीत. मग त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी पुन्हा पुन्हा जन्म घ्यावे लागतात. इच्छापूर्ती करून घेणं हे एकच पुनर्जन्माचं कारण आहे. शंकराचार्य देखील म्हणतात, पुनरपि जननम पुनरपि मरणम तदपि न मुच्यत्या शापिंडितम. म्हणजे दिवस जातो, रात्र जाते, वर्षामागून वर्ष सरतात, पण मनुष्य आशापिंड म्हणजे इच्छा काहीही सोडत नाही. मग आशा कशाची करायची? तर आचार्यांनी सांगितलंय, भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. हे मूर्ख मनुष्या, गोविंदाला भज. तसंच कबीरही सांगतात की एका रामाची इच्छा कर. कबीर सारी पाटाच्या पटावरील सोंगटीचं उदाहरण देतात. पटावरील सोंगटी पुन्हा पुन्हा मारली जाते, त्याचप्रमाणे मनुष्य संसाररूपी सारी पटावर अनंत आशांमुळे पुन्हा पुन्हा मारला जातो आणि पुन्हा पुन्हा सुखदुःख भोगतच राहतो. तेव्हा एका रामाचीच इच्छा करावी. आपण आता मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा आपला भाग आपण इथे संपवूयात.
एक राम तू मनात इच्छी, नको आणिक आशा. संसाराच्या पटावरी तुझ पुन्हा मारिते आशा. एक राम तू मनात इच्छी, नको आणिक आशा. संसाराच्या पटावरी तुझ पुन्हा मारिते आशा.